देवपूर परिसरातील विकास कामांना गती, आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ. नागरिकांच्या अनेक वर्षांच्या मागणीला यश, उर्वरित कामेही लवकरच पूर्ण करण्याचे आमदारांचे आश्वासन. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील नागरिकांची रस्त्यांच्या दुरावस्थेतून सुटका होण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विविध रस्त्यांच्या काँक्रिटीकरण कामांचा शुभारंभ धुळे शहराचे आमदार श्री अनुप अग्रवाल यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. या विकास कामांमुळे त्रस्त झालेल्या परिसरातील नागरिकांनी मोठे समाधान व्यक्त केले. या शुभारंभाप्रसंगी ओसवाल नगर ते विद्यानगर वीज मंडळ कार्यालय, नगावबारी येथील अष्टकोनी कोटा ते मारुती मंदिर, तसेच सदाशिव नगर व गदमाळी सोसायटीतील अंतर्गत रस्त्यांच्या कामांचा समावेश आहे. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, सामाजिक कार्यकर्ते कल्पेश थोरात यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रभागातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती, ज्यामुळे रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाल्याने नागरिकांनी आनंद व्यक्त केला. यावेळी आमदार अग्रवाल यांनी उपस्थितांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात. तसेच प्रभागातील उर्वरित सर्व रस्ते आणि इतर विकास कामही प्राधान्यक्रमाने लवकरच पूर्ण केली जातील, असे ठोस आश्वासन त्यांनी दिले, ज्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.